मात्र त्याआधी पाहूयात आमचा खास कार्यक्रम Gramdevta. Wardha जिल्ह्यातलं Arvi हे गाव ओळखलं जातं ते श्री तेलंगराय यांच्या नावानं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं तेलंगराय किंवा तेलंग शहा यांचं मंदिर म्हणजे आर्वीकरांचं ग्रामदैवत. पाहूयात कसं आहे सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान असलेलं हे तेलंगरायाचं मंदिर.
वर्ध्यातील Arvi हे तालुक्याचं ठिकाण. स्वातंत्र्यपूर्व काळातील घडामोडीतील एक महत्त्वाचं स्थान राहिलेलं हे शहर. अठराशे सत्तरमध्ये प्रकाशित झालेल्या Gazetteer of the Central Province यामध्ये तेलंगराय यांनी Arvi हे गाव वसवलं असा उल्लेख आहे. हिंदूंचे तेलंगराय महाराज तर मुस्लिम धर्मियांचे तेलंग शाह अशा विविध नावाने ते ओळखले जात असले तरी तेलंगरायांची ओळख हे समस्त आर्वीकरांचं देवस्थान अशीच झाली आहे. तेलंगरायांच्या मंदिराला दोन प्रवेशद्वारं आणि चार कळस आहेत. गाभाऱ्याचा दरवाजा छोटा असल्यानं सर्वांना नतमस्तक होऊनच जावं लागतं.
दिवशी आलेली आहे तेलंगराय, त्यांचं तेलंगराय नाव पडलं. आमची पाचवी पिढी चालू आहे इथं. यांचं नाव कुणाला माहीत नाही आतापर्यंत. तेलंगराय म्हणते, मॉमिडियन वलीसाहेब म्हणते. इथं यांचं पुण्यतिथी रमजानच्या सव्वीस तारखेला होते आणि गणपती पण बसते इथं, सवारी पण बसते इथं, भगवी चादर चढवते, हिरवी पण चढवते. इथं भेदभाव नाही आहे.
मानसिक समाधान जीवनामध्ये माणसाच्या महत्त्वाच्या तीन गरजा आहेत, म्हणजे तीन समस्या आहेत माणसाला, गरजा तीन आणि समस्या तीन. तर समस्या तीन असल्यामुळे त्या सर्व आर्थिक, शारीरिक, मानसिक या समस्या या ठिकाणी दूर होतात, असा माझा अनुभव आहे.
इथे कधी हिरवी चादर तर कधी भगवी चादर चढवली जाते. फुलांची चादर ही इथे चढवतात. मंदिराच्या आवारात हिरव्या आणि भगव्या रंगांच्या पताका हवेत डोलताना दिसतात. हे सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान मानलं जातं, पण तरीही त्यांच्या समाधीबद्दल मात्र हिंदू आणि मुस्लिम यांच्याकडून दोन वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात.
बरेच वर्षापासूनचं जुनं पुरा पुरातन काळाचं मंदिर आहे आणि इथे वलीसाहेब म्हणून खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. आणि प्रत्येकजण आपापल्या चांगल्या भावनेने आपल्या दुःखातून मुक्त होण्यासाठी इथे दर्शनाला येतात आणि सगळ्याला इथे आपल्या समाधानासारखं वाटतं, म्हणून हे प्रसिद्ध मंदिर आहे, चांगलं आहे, समाधान वाटतं इथे आले.
इथे मोहरम बरोबरच गणेशोत्सवही साजरा केला जातो. ऋषी पंचमीला सुद्धा इथे कार्यक्रम होतात.
अशा आगळ्या वेगळ्या ग्रामदेवताचं दर्शन घ्यायला एकदा तरी यायलाच हवं.
सोन्याची चरवी आणि तेलंगरायाची Arvi अशी या आर्वीला ओळख मिळालेली आहे. आर्वीचं ग्रामदैवत म्हणून तेलंगराय महाराज, तेलंग शहा अशा विविध नावाने या मंदिरास ओळख आहे. धार्मिक एकतेचं प्रतीक म्हणूनही या मंदिराकडे पाहिलं जातं. पराग ढोबळे, ABP MAJHA, Arvi, Wardha.